अजून पण नखरे चालू आहेत. अजून किती वेळ घेणार आहात? लवकर बोला पटकन.
झालं. माझी नॉर्मल केस अशी बांधली की होतात.
चला पटकन, खूप भूक लागली. राशी, Are you hungry?
Yes. Yes.
नाश्ता करायचा की नाही?
Yes.
तुझ्या मम्माला सांग पटकन करायला.
जल्दी करो.
जल्दी करो, जल्दी करो.
लेट होते बाय.
लेट हो रहा है नाश्ता करने के लिए. चलो जल्दी. फायनली रूमच्या बाहेर.
साई साई साई.
मग आमच्या डोरवरती काय लिहिले बघा ह्या रूमच्या, आमदार, आमदार निवास, आमदार.
लाव.
हात कट. थांब, जाऊन नाश्ता करेल तर छान. बाय.
श्रुतीला खायच्यात आप्पे. तू पण खाणार राशी आप्पे? तुला काय पाहिजे? मोमोज. मोमोज कुठून आणायचं? एवढ्या सकाळी मोमोज कुठून आणायचं? आप्पे, बप्पे, टप्पे. टिकल्यांचा शोध चालू आहे.
हा, भेटली भेटली.
राशी मध्ये मध्ये करते.
मध्ये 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 जास्तच मध्ये मध्ये करते.
फायनली टिकलीचा शोध संपलाय. बघा, विदाऊट टिकली बघा आणि टिकली लावून बघा.
केलेलं असतं.
लक्ष्मी कुंकू लाव,
आई ग. टिकली लाव.
लक्ष्मी टिकली लाव. लक्ष्मी, तुझं नाव लक्ष्मी आहे काय? लवकर लावा, लवकर लावा.
लक्ष्मीने बस.
असं टिकली लावल्यावरती ना माणसात आल्यासारखं वाटतं. हे बघा, आता कशी माणसात आहे ना.
हा,
मग अशी विदाऊट टिकलीची कशी दिसत होती, आता बघा. राशीचं बघा काय चाललंय. राशी,
चला.
चलो. आता मस्तपैकी नाश्त्याचा शोध चालू आहे. आत्ताच माणसाने आप्पे खाल्लेत. आप्पे खाऊन सुद्धा पण त्यांना अजून नाश्ता करायचा आहे. तर बघूया कुठे मिसळ नाहीतर मसाला डोसा वगैरे मिळतोय का, खाऊया. चला, अंबाई रेस्टॉरंट. चला, नाश्ता भेटतोय का बघूया इथे.
चलो काय नाश्ता.
मला दावणगिरी लोणी डोसा खायचा आहे आणि चहा. डोसा खायचा इकडे.
तुम्हाला काय खायचंय? चहा प्यायचा आहे. दावणगिरी लोणी डोसा.
पप्पा, मला चहा आणि मला
तुला काय काय पाहिजे?
पाव, चहा पाव.
चहा पाव.
2 दिवस तिथे आल्यापासून.
दावणगिरी लोणी डोसा, मिसळ पाव आणि चहा पाव, 3 ऑर्डर दिल्यात.
पाण्याची बॉटल.
आम्ही बघा इथे समोर स्टे केलं होतं. हे बघा आमची रूम पण दिसते, यात्री निवास. इथे समोरच आम्ही स्टे केलं होतं आणि त्याच्या बाजूलाच हे रेस्टॉरंट आहे. सोलकढी 20 रुपीज. ओ टॅगलाईन आहे हॉटेलची, एक थाळी दोघात खाता येणार नाही. ऐकलं का? एक थाळी दोघात खाता येणार नाही, तर सेपरेट सेपरेट घ्यावी लागेल.
हो, ते ऐकलं होतं दावणगिरी दावणगिरी लोणी डोसा, बघूया तरी कसा असतो.
कधी ऐकलं होतं?
मी बघितलंय, म्हणजे माहिती आहे मला दावणगिरी, त्याच्या खूप जास्त लोणी असतो.
येऊ दे, ये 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 ये, येऊ दे लवकर, भूक लागली तरटून. चेहरा बघा, आला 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 आलं आलं मिसळ आलं.
कोल्हापूरला असं स्लाइस मिळतात, पाव नाही मागायचे.
कोल्हापूरला पाव नाही भेटत, इथे ब्रेडचे स्लाइस, छानशी मिसळ, तर्री वगैरे, लिंबू कांदा आणि हे काय दही, आणि त्याच्याबरोबर हा एक चम्मच फ्री.
मला बघू एकदा.
अशी सुंदरशी अशी ही मिसळ. चला मग मस्तपैकी लिंबू पिळून घेऊया मिसळवरती. एक नंबर. त्याच्यावरती थोडासा कांदा.
पावाची जी मजा असते ती वेगळीच असते.
लगेच श्रुतीचं पण नाश्ता आलेला आहे,
दावणगिरी.
दावणगिरी लोणी डोसा.
तर मी खूप ऐकलं होतं दावणगिरी लोणी डोशाबद्दल आणि मी इथे मागवलं आहे. सो आता मी टेस्ट करते. त्याच्यासोबत ही आहे पिवळी बटाट्याची भाजी आणि त्याचबरोबर आहे खोबऱ्याची चटणी आणि छान असा क्रिस्पी डोसा आहे. आणि खारू बघा कशी बघते सगळ्यांना.
ती बघते तिला काय देतात खायला.
मिसळ.
काहीच खात नाही तरी आमच्यातलं थोडं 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 आम्ही तिला खायला देतो. आणि ह्यांनी बघा सुरुवात केली आहे मिसळपाव खायला. आणि कोल्हापुरात पाव मागायचे नाहीत बरं का, हे असे ब्रेडचे स्लाइस मिळते ती.
मिसळ लय जाक.
आणि खारू बघा, अहो पोरीला भरवावं माझ्या. चालेल, आता मी पण सुरुवात करते, भूक लागली आहे.
वडपाची कशी आहे टेस्ट?
तुपाने भरलेले आहे असं मस्त लोणी.
नाश्ता करून झाल्यानंतर राशीने घेतला कॅमेरा हातामध्ये. बघा ती कॅमेरा कशी ऑपरेट करते, प्रॅक्टिस करते कॅमेरा कसा चालवायचा तो. आता बघूया काय ती करते त्या कॅमेऱ्यासोबत. हे बघा, कॅमेरा घेऊन आता ती जाईल फोटो काढायला. तिला आवडतं खूप फोटो काढायला. मंडळी बघू शकता तुम्ही, समोरून ज्या ताई येत आहेत, 1, 2 आणि 3. अचानकपणे असं लक्षात आलं की या तिन्ही पण ताई या राशीच्या सबस्क्रायबर आहेत, फॅन्स आहेत. राशी अशीच फोटोशूट करत होती तिच्या मूडमध्ये, कारण तिचं नावच मुडी राशी आहे. फोटोशूट करत होती. त्यातल्या एका ताईनं राशीला ओळखलं आणि त्या ताई तिला राशीला बोलल्या, काय कर तू काय सोशल मीडियावरती आहेस का, तू व्हिडिओज बनवतेस का, मी तुला कुठेतरी पाहिलं आहे. तर राशी पटकन त्या ताईंकडे गेली आणि त्या सगळ्यांचे फोटो काढायला लागले. तर त्यांना एवढं भारी वाटलं, त्यांना एवढं आवडलं की त्या ताईंनी राशीला ओळखलं. मग त्या ताईंनी चक्क त्यांच्या मोबाईलवरून इंस्टाग्रामवरून राशीचा व्हिडिओ दाखवला. राशीचा जो व्हायरल व्हिडिओ होता त्याला जवळजवळ मला वाटतं 10 लाख व्ह्यूज आहेत. तो व्हिडिओ दाखवला आणि ते अक्षरशः राशीच्या प्रेमात पडले सगळे. राशीचा फॅन फॉलोअर होता तो. ताई बोलल्या तुझे व्हिडिओ खूप छान असतात. मग त्यांनी राशीसोबत फोटो वगैरे काढले. पुढच्या फ्रेममध्ये बघा, राशी त्यांना दाखवते. आता राशी त्यांचा मोबाईल घेईल आणि त्यांच्या मोबाईलमध्ये ती दाखवते की तिचा यूट्यूब चॅनल कोणता आहे ते. पण त्या ताईंनी बरोबर ओळखलं की मी तुझा व्हिडिओ बघितला, मी तुला बघितलं आहे मोबाईलवरती, सोशल मीडियावरती.
तर खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे की माझी मुलगी, माझ्या मुलीचा व्हिडिओ हे कोल्हापुरात पण लोक बघतात. कोल्हापुरात पण राशीचे फॅन्स आहेत, सबस्क्रायबर आहेत. खूप अभिमानाची गोष्ट आहे. खूपच बघून खूपच भारी वाटलं. खूप छान. असेच प्रेम देत राहा. मग मंडळी त्या ताईने राशीचा फोटो पण काढला. मस्त वाटलं, छान वाटलं. राशीचे खरंच खूप व्हिडिओ सोशल मीडियावर. तुझी पोरगी जाम व्हायरल आहे राव. तर कोल्हापूरमध्ये पण फॅन फॉलोअर आहेत तिचे. बघा, असंच सहज हॉटेलमध्ये पण भेटले फॅन फॉलोअर्स राशीचे व्हिडिओज बघणारे. एकच नंबर हा. कसा प्राऊड फील होते की नाही? मग व्हिडिओज कंटिन्यू बनवले पाहिजेत की नाही? मेहनत घेतली पाहिजे की नाही? मग मेहनत ही घेतलीच पाहिजे. तर मंडळी, फायनली नाश्ता वगैरे मस्त एकदम जबरदस्त झालाय. राशीचे फॅन पण भेटले होते, फॉलोअर्स, सबस्क्रायबर्स. खूप बरं वाटलं. खूप अभिमानास्पद गोष्ट आहे की राशीचे फॅन्स कोल्हापूरमध्ये पण आहेत. एकच नंबर. तर चला आता निघूया परतीची वाट. आता रूमवरती जाऊया, बॅग वगैरे पॅकिंग करूयात प्रॉपर आणि बाईकवरती लोड करून वे टू सातारा. महालक्ष्मीला आलोय आणि कोल्हापुरी चप्पल घेतली नाही असं होणारच नाही. श्रुती बघते तिच्यासाठी चप्पल.
नऊवारीवर मराठी बोलायला कळतं.
एक नंबर चप्पल आहे, ओरिजिनल चमड्याची. बघूया आता रेट बीट फायनल करूया आणि घेऊन टाकूया. लईच भारी दिसते बघा, क्वालिटी आहे एकदम क्वालिटी. तर मंडळी, श्रुतीने ही चप्पल घेतलेली आहे, कोल्हापुरी चप्पल पप्पांसाठी तिच्या. खूपच जबरदस्त आणि खूपच छान चप्पल आहे, एकदम प्युअर चमड्याची चप्पल.
मग घ्यायची का ती चप्पल? 1200 रुपये. तुम्ही बोललाय 1200, तर मी 1200 देतोय.
तर भावताव तर श्रुतीच करणार. मी तिला बोललो तू चप्पल घेतलीस तर भावताव तर तूच करणार.
बघा आता तुम्ही ठरवा, आता तर मी 1200 देणार. आता तुम्ही डिस्कस करा, आता कसं डिस्कस करायचं
दादाने सांगितले होते 1500 रुपये, तर लास्ट आता भाव ठरलेला आहे 1200 रुपये.
दादांबरोबर तुम्ही डिस्कस करा.
तर 1200 रुपयेवरती हा भाव मला वाटतं फिक्स होणार आहे. चप्पल खूप छान आहे, ओरिजिनल आहे.
ते आता पोरी घालतात आणि बुलेट मारतात. ते बाबा चप्पल पण गेले, आता पोरी घालून बुलेट मारतात.
मला ही अशीच घ्यावी लागेल, नाही तर कुर्ली नाही तर.
हो, आमच्याकडे चप्पल नाही पण बुलेट आहे आमच्याकडे. तेच की पायथनवर घालतात, बुलेट घालतात. आता काही लेडीज जेंट्स एकच असते, एवढा काही ती 500ला शेवट. ती छान दिसते बाबा. ते
पण ही ढिसली होती.
एवढं असलं चालते काय.
तर तुम्हाला दिसायला तब्येतीला छान दिसते. नवी दिल्ली. हा, कोल्हापूर महानगरपालिकेने आम्हाला पाठवलं आयुक्तकडे. आता इकडे बचत गटात वगैरे चला. तुमच्या बाळाला घ्या, ते घे बाळ.
चप्पल घेतली ना राशी, बघू दाखव तुझी चप्पल.
दादांना पण समजलं की आम्ही यूट्यूबर आहोत. त्यांनी आमची बाईक बघितली, आम्ही बाजूलाच पार्क केली होती. तर दादांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं माहिती नव्हतं, तर मी त्यांना आमचा जो यूट्यूब चॅनल आहे राहुल श्रुती ब्लॉगचा चॅनल सबस्क्राईब करून दिला आणि त्यांना सांगितलं पण आजचा हा व्हिडिओ जो मी बनवला त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पण असणार म्हणून. तर खूपच भारी वाटलं, खूपच मस्त वाटलं. इथे पण आमचे सबस्क्रायबर, इथे पण आमचे फॅन्स, मस्त वाटतं आहे.
चला.
चला चला, येतो.
चला या या.
तर मंडळी, मी माझ्या व्हिडिओचा शेवट इथेच करतो. आता आम्ही रिटर्न निघालो आहोत साताऱ्याला, आमच्या गावी काशीळला.
खोला खोला लवकर खोला.
तर आमचं दर्शन वगैरे मस्त झालं आहे. तर आम्ही आता रिटर्न निघालो आहे घरी. तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. राहुल श्रुती व्लॉग्स लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. बाय.